बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, लाईक केलं, thank you. कोणी लाईक केलं तर कमेंट पण करा. आवाज येतो का सांगा. हाय ताई, कशा आहात? हाय शीतल ताई, मी छान आहे, तुम्ही कशा आहात? श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. बोला. चहा झाला का ताई? हो, चहाच करायचा आता. एकदा झाला, परत करायचा एकदा. आज चहाच्या आधीच लाईव्ह चालू केली बघा मी. हिरा हो. तुमचा झाला का चहा? शीतल ताईचा झाला का चहा?
बोला. चला पटपट जॉईन व्हा. बोला, लाईक करा, कमेंट करा. झाला का चहा वगैरे सगळ्यांचा? मस्त शेंगदाणे भाजते, या खायला. लाईक केलं, thank you शीतलताई. बोला ना, कमेंट येत नाही का शीतलताईची? खूप गरम झालेत. एकदा लाईव्ह नाही घेतली का मग असंच होतं बा, नोटिफिकेशन येत नाही आणि घेत राहिली का मग येत जातं. आमच्या इथे 2-4 दिवस लाईट नव्हती ना, त्यामुळे लाईव्ह घेण्यातच नाही आली बघा.
एवढं गरमायला लागलं आत्ताच. फॅनचं अजिबात चला तुम्ही. बोला, लाईक करा, कमेंट करा. हाय ताई, हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, शुभ संध्याकाळ. बोला, लाईक करा प्लीज. या शेंगदाणे खायला. भाजके शेंगदाणे आवडतात का? आवडत असले तर या खायला. काय करता ताई? Like done. Prashant दादा, खूप खूप स्वागत आहे. ताई, काय बनवता आज? का शेंगदाण्याचे लाडू बनवू का? <laughs> ताई, काय बनवता? शेंगदाण्याचे लाडू. ताई, like done, like done. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. काय करता ताई? शेंगदाणे भाजून घेतले, आता भाजी करते. शेंगदाण्याचे लाडू बनवायचे, पण ना भाजी टाकून देते आणि मग शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेते. कोथिंबीर पण टाकायची. कसे आहात दादा? बोला, काय करता ताई?
मी शीतलताईची जाऊ आहे. हो का? खरंच का? नाव काय आहे तुमचं मग? Thank you हा. नाव काय आहे तुमचं? मला इंग्रजी वाचता येत नाही बरं. म्हणताना ताईला नाव ओळखत नाही. मी अडाणी सकू आहे. दूध उतू गेलं तर गॅसवर, त्यामुळे ढवळे डब्बे दिसतात. काय बनवता ताई? स्वयंपाकाला लागले. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? आपण आपलं नाव सांगा. या शेंगदाण्याचे लाडू बनवू लागायला मला. शेंगदाण्याचे लाडू बनवते मी मस्त. बनवू का? लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनवर डबल टच केलं का लाईक होतं. इमोजी टाकता? इमोजी नका टाकू, कमेंट करा काहीतरी. हो ताई, माझी जाऊ आहे. हो का? अरे बापरे. Thank you, thank you Sheetal ताई, शीतलताईची जाऊबाई बद्दल. त्यांचं नाव सांगा मला, म्हणजे मी तुम्हाला कसं बोलते नावाने, त्या ताईला पण बोलेल नावाने. खूप गरम आहे. Thank you हा ताई आल्याबद्दल खूप खूप मनापासून. गरमच काढते आता. लाईटचा लयच प्रॉब्लेम आहे आमची, तर लाईटच राहणार नाही बाई. अर्धे अर्धे काढते. खूप गरमी आहे आज तर, बापरे. बोला, लाईक करा. मी ती माझ्या घरी आली होत आहे. हो का? <laughs> अच्छा, thank you. खूप खूप धन्यवाद हा. छान असंच राहा जाऊ जाऊ बाई. आम्ही पण जावा जावाना एकमेकीच्या घरी जात असतो. <laughs> शीतलताई, आज परत नेलं का माझं मिक्सरचं झाकण तुम्ही? बोला तुम्ही आधी, आपण नंतर बोलू मग शीतलताई.
आणखीन बारीक करते थोडासा. हॅलो हॅलो, नमस्कार. दादा हाय, डीपी बदलला? अच्छा, स्वागत आहे. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. अनिल दादा आहेत का तुम्ही? डीपी बदलला वाटतं, होळीचा ठेवलाय. नमस्कार नमस्कार दादा. हो हो का? अच्छा, thank you Anil दादा. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. कसे आहात? कसे झाले धुलिवंदन, होळी? छान आहे. हो का? अच्छा. लाईक डन, thank you दादा, खूप खूप धन्यवाद. लाईक केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. 2-3 दिवस लाईव्हच नाही घेणं झाली, कारण ना आमच्या इथे लाईटच नव्हती. धन्यवाद बोलायचं नसतं भावाला कधी. धन्यवाद बोलतात का? <laughs> हो का? धन्यवाद असं म्हणायची ना, सवयच लागली. मी भाऊ आहे ना. हो हो, आता ती सवय लागली ना सगळ्यांना धन्यवाद बोलायची.
<laughs> बघ आणि ओके ओके. तुम्ही कोणाची तरी आठवण करून दिली. एक ताई आहे प्रिया ताई असेल पण त्या लाईव्ह वरती, त्या पण असंच बोलायच्या, कधीच धन्यवाद बोलून देत नव्हत्या. म्हणजे आहेत, त्यांचं पण चॅनल आहे प्रिया रेसिपी, खूप जुन्या फ्रेंड आहेत त्या आमच्या. माझं दुसरं पण चॅनल आहे ना, त्या चॅनलवरती खूप छान फ्रेंड आहेत त्या. हे चॅनल त्याला माहीत आहे, पण त्या काही सिसीच बनून राहतात. <laughs> शीतलताई आणि शीतलताईची जाऊबाई गप्पा मारतात. मारा मारा. माझे चॅनल नाही. हो हो, तुमचे चॅनल नाही, शीतलताईचे चॅनल आहे ते. यांचं प्रियाताईचं चॅनल होतं ना, खूप जुने फ्रेंड होतो आम्ही. खूप सगळे भाऊ बहीण आहेत, खूप छान छान कमेंट करतात आणि व्हिडिओ पण पाहतात. त्यामुळेच आपली मराठी ताई व्हिडिओ बनवायला लागली. शेंगदाण्याचा कूट असा करून ठेवला ना, पण माझे व्हिडिओ आहेत बघा. हो का? बरं बरं, आपल्या याच्यावर खाली ना कमेंट करा. कशा खाली? व्हिडिओ खाली आहे का? मग मला कमेंट होऊन जाता येतं. असं नाही जाता येत मला, पण कमेंटवरून जात असते मी. असं नाही जाता येत मला, पण ना कमेंट करून ठेवा, नक्कीच तुमचे व्हिडिओ बघेल. लाईव्ह बंद झाली का मग. चला चहा बनवायची. तुमचे दाजी बाहेर गेलेले, अजून आलेच नाही चहाला. तुमच्या व्हिडिओवरती कमेंट करू का? हो हो, व्हिडिओवरती कमेंट करा, म्हणजे मग व्हिडिओवरून कमेंटवरून मी चॅनलवर जाता येतं मला. ओके, हो हो. बोला, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
आलो लगेच, कमेंट कस्टमर आले आहे. ओके ओके दादा, ओके. ओके. धूप चाले, भारी वास येतो. का डिलीट केला मेसेज? आलते ना मी. असं नाही करायचं, डिलीट नाही करायचा मेसेज. मला तर चहा प्यायची.
वांगी भाजी आहे ना, त्या व्हिडिओवरती कमेंट केली आहे. Thank you दादा. ओके, येते मी परत. म्हणजे हे झालं ना. या चहा घ्यायला सर्वजण. कोणी लाईक केलं तर thank you. भूक लागली आणि चहा घ्यायला लागले मी. ॲसिडिटी होती वाटतं मला. जागले का ॲसिडिटीच होती. चला ओके, बाय सगळ्यांना. भेटू उद्याच्या लाईव्हवरती.